नाव सागर रामचंद्र दळवी, सातारामध्ये राहतो.
माझं नाव विपुल विजय रसाळ, सातारमधून.
सुहास अविनाश बोराटे, satara जिल्ह्यामध्ये राहतो.
मी रमेश हनुमंत इंगवले, satara जिल्ह्यात राहतो.
नमस्कार, माझं नाव चंद्रकांत विठ्ठल इंगवले, मी साताऱ्यात राहतो.
नमस्कार, मी सूर्यकांत विठ्ठल इंगवले, satara जिल्ह्यात राहतो.
पहिले किटची उपलब्धता नव्हती आणि नुसतं गहू आणि तांदूळ भेटायचे.
पाण्याचे प्रॉब्लेम होते, जागेचे ह्याच्या रोडचे प्रॉब्लेम होते.
पहिला उन्हाळा पावसाळ्यामध्ये त्रास व्हायचा.
पहिल्या अडचण लई यायचा, वीज जायची.
पहिले रोड खराब होते, कोण लक्ष देत नव्हते.
पहिल्या कधी नव्हतंच असली योजना, मी जर ऐकण्यातच नाही. माझं वय आता 52-54 आहे, पण याच्या आधी कधी मी असल्या योजना ऐकल्या नव्हत्या आणि नाहीत सुद्धा, नाहीतच म्हणलं तरी हरकत नाही.
कुठल्याही सरकारमध्ये असली नवीन योजना काहीच नव्हती.
आपल्याला रेशनिंग धान्य भेटतं दर 15 तारखेला.
वर्षाचे 6,000 रुपये होतात येतात.
हे अपंग म्हणून आम्हाला पेन्शन चालू केली. धान्य मोफत मिळतं, आनंदाचा शिधा मिळतो.
आहेत योजना वगैरे चांगल्या शेतकऱ्यांच्या.
प्रधानमंत्री आवास योजनामधून 2,65,000 रुपये मिळाले. पहिलं कच्चं घर होतं, नंतर पूर्ण आता बघताय तुम्ही बांधलेलं आहे.
चांगलं झालं आहे, सगळे नॅशनल हायवे बिवे सगळे चांगले, रस्ते चांगले, गल्ली बोळाचे रस्ते चांगले आहेत, गटरं चांगली आहेत, अंडरग्राऊंड गटर चालू आहेत, सगळे व्यवस्थित चालू आहे.
शहरामध्ये बी कामं चालू आहेत अजून, कॉन्क्रीट रस्ते, भुयारी योजना.
हातगाडीधारक किंवा हाता व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी भरपूर ते लाभ झाला त्याचा, त्याच्यापासून मला भरपूर फायदा झाला, माझ्या व्यवसायात वाढ झाली.
मी स्ट्रीट वेंडर आहे आणि मी PMSYचं पहिल्यांदा 10,000 रुपयाचं घेतले कर्ज, ते UPI माध्यमातून फेडलं. पुन्हा 20,000 घेतले, ते पण मी UPIच्या माध्यमातूनच फेडले. रोजचं UPIमुळे माझं कर्ज फेडायला मला कुठलाही त्रास झाला नाही.
Narendra Modi ंची जी कामं आहेत ती अगदी ग्राउंड लेवलला लोकांच्यापर्यंत पोहोचलेली आहेत सगळी.
आता मोदी सरकार चांगली कामं करते.
मोदी साहेब आहेत म्हणून भेटले.
आता Narendra Modi ंचे आमच्या हातगाडीधारकांसाठी कर्ज उपलब्ध करून देण्यात, त्यांनी आम्हाला कर्ज उपलब्ध करून घेतलं, आम्ही कर्ज घेतलेलं आहे, त्याचा लाभ घेतलेला आहे.
Narendra Modi सामान्य माणसापासून विचार करतात, असं नाही की मोठ्यांचाच फक्त विचार केला जातो. पहिलं सरकार म्हणजे मोठ्यांचा विचार करणार होता, आता लहानांपासून ह्या सरकार विचार करतं, लहान माणसांपासून, वृद्ध वय झालेल्या माणसांपासून. त्यामुळे BJP सरकार तळागाळातनं काम करतं.
की मोदी साहेबांच्या काळातच मोठी मोठी कामं झालेली आहेत, नॅशनल हायवेची कामं मोठी झालेली आहेत.
आणि महिलांसुद्धासाठी भरपूर कामं आत्ता मोदी सरकारमध्ये झालेली आहेत.
मोदी सरकारमध्ये ही योजना एकदम चांगली आणि गरिबांसाठी खूप चांगली आहे. मोदीच पाहिजे.
Narendra Modi.
100% Narendra Modi.
मोदीच सर, मोदी साहेब आणि शहा साहेबच पाहिजे आपल्याला, त्याच्यावर हे विकास होऊ शकत नाही.
Narendra Modi च.
Narendra Modi दुसरा पर्याय नाही भारताला.
साताऱ्यातून कमळाचं बटण दाबा आणि मोदींना विजयी करा.